की ज्या महापुरुषांनी या देशासाठी, या धर्म समाजासाठी आपल्या स्वतःचं रक्ताचं पाणी केलं, त्यांच्या या जयंतीनिमित्त अशा पद्धतीने त्यांना अभिवादन करणं हे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिर्डीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सभागृहात संदीप शेजवळ मित्र मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात एकशे चौतीस रक्तदात्यांचं रक्तदान करून घेण्याचा संकल्प आम्ही केला असल्याचं यावेळी संदीप शेजवळ यांनी सांगितलंय. तर डॉक्टर नचिकेत वरपे यांनी तरुणांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले उपक्रम जयंतीनिमित्त साजरे होत असल्याबाबत समाधान व्यक्त केलं व शिर्डी नगर परिषद तसेच ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने वक्तृत्व स्पर्धा आयोजित करत महामानवांच्या जीवनाविषयी भाषणांची स्पर्धा घेत तरुणांना वाचनाची गोडी लावावी अशी विनंती व डॉक्टर वरपे यांनी केली. तसेच ॲडव्होकेट अविनाश शेजवळ यांनी देखील रक्तदान हे श्रेष्ठदान असून एका व्यक्तीचा जीव वाचविण्यासाठी रक्तदानाचं मोठं महत्त्व असल्याचं सांगत रक्तदान करण्याचं आवाहन केलंय. यावेळी श्री साईनाथ रक्तपेढीच्या डॉक्टर आणि स्टाफचे मोलाचे सहकार्य लाभले, तर भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साईनाथ हॉस्पिटल जी टीम आहे या ठिकाणी जी आलेली टीम, ब्लड बँकेची संपूर्ण टीम, आपण आलात, आपला महत्वाचा वेळ देऊन आपण या ठिकाणी आलात. सर्वांचं रक्त आपण व्यवस्थित घेऊन सर्वांना कुठलीही इजा न होता आपण ते रक्त घेतलेलं आहे आणि म्हणून तुमच्याही रक्ताचा कुठेतरी जीव वाचणार आहे. म्हणून त्या टीमचं देखील आपण आपल्या सर्व जयंती उत्सव कमिटीच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया.
सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना आज भारतरत्न महामानव पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की ज्या महापुरुषांनी या देशासाठी, या धर्म समाजासाठी आपल्या स्वतःचं रक्ताचं पाणी केलं, त्यांच्या या जयंतीनिमित्त अशा पद्धतीने त्यांना अभिवादन करणं हे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
माझ्या रक्तदानामुळं कदाचित एखाद्या अपघातग्रस्त व्यक्तीला, एखाद्या गर्भवती महिलेला किंवा एखाद्या रुग्णशय्येवर असलेल्या रुग्णाला याच्यातनं नक्कीच मदत होईल, याचं एक मानसिक समाधान या निमित्ताने मिळतं. आणि असे उपक्रम होणं आणि तरुणांना या दृष्टीने जागृत करणं अतिशय काळाची गरज झालेली आहे. कारण आजचा तरुण हा व्यायाम असेल, लिखाण असेल, वाचन असेल या गोष्टींपासून भरकटून छोट्या छोट्या अतिशय ज्या गोष्टी आपण आज त्याला भौतिक सुख म्हणू त्याच्यामध्ये गुंतलेला आहे. मग त्यामध्ये मोबाईल असेल, चित्रपट असेल, डीजे वरती नाच गाणं करणं असेल, या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो गुंतलेला आहे. खऱ्या अर्थाने त्याला सेवाभावी बनवणं, समाजासाठी काम करण्यासाठी उद्युक्त करण्यासाठी अशा उपक्रमांची खरं तर समाजाला आवश्यकता आहे. आणि या निमित्ताने मी सर्व समाजातील जे जे कोणी सामाजिक काम करणारे कार्यकर्ते यांना आव्हान करतो की आपण असे उपक्रम राबवा. आज समाज मंदिरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित झालेलं आहे, गायकवाड वस्तीवर नेत्र नेत्ररोग तपासणी शिबिर आहे. तर असे समाज उपयोगी विधायक कामं सर्व तरुण मंडळांनी शिर्डी शहरातल्या करणं गरजेचं आहे. आणि हे जर केलं तर खऱ्या अर्थाने शिर्डी शहरातील तरुणांना एक योग्य दिशा मिळेल. आणि साईबाबांनी जो श्रद्धा सबुरीचा संदेश दिला, सबका मालिक एकचा संदेश दिला आणि बाबांनी स्वतः सेवा केली समाजाची, याचा खऱ्या अर्थाने आपण शिर्डीकर म्हणून त्या ऋणातनं कुठेतरी उतराई होण्याचा आपण प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा सर्वांना भारतरत्न महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संदीप भाऊ शेजवळ मित्रमंडळाचे अभिनंदन करतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आम्ही शिर्डी शहराच्या वतीने रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि आरोग्य शिबिर असे अनेक प्रकारचे शिबिर आम्ही इथे ठेवलेले आहे. तरी शिर्डीकरांना मी आव्हान करतो का पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या शिबिरात सहभागी होऊन आपले सहभाग नोंदवावा. आत- रक्तदान शिबिर हे सकाळपासून आम्हाला उत्स्फूर्तच प्रतिसाद असा मिळत आहे आणि आतापर्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. रक्तदान केलेल्या सर्व नागरिकांचे व ग्रामस्थांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो सर्वांना.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसव्या जयंती निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने खूप आनंद होतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल, आरोग्य शिबिर असेल, प्रबोधनात्मक कार्यक्रम असेल, नाटक असतील आणि गाण्याचा कार्यक्रम असेल, अशी एक पर्वणी आम्ही चार दिवस चार दिवस चाललेली अशी पर्वणी एक ठेवलेली होती. खऱ्या अर्थाने महात्मा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ते प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो चार दिवसाचा प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये शिर्डी शहरामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव क्रांतीसूर्य महात्मा जयंती निमित्त आम्ही एक संकल्प केला होता आमच्या पूर्ण टीमने की एकशे अठ्ठ्याण्णव जयंती निमित्त शिर्डी शहरामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव वृक्षारोपण करणे व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीस जयंती निमित्त एकशे चौतीस रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदाते तयार करणे हा जो संकल्प आहे आणि तो आज आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शिर्डी शहर आणि आसपासच्या पंचक्रोशी सर्वांना आव्हान करतो की त्यांनी आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवावा आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती अशा पद्धतीने साजरी करावी हेच मी आवाहन करतो.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त संदीप शेजवळ व त्याचे सर्व सहकारी मित्र परिवार या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी या ठिकाणी सर्व तरुणांना विनंती करेल की संदीपनी जे हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेची जी ब्लड बँक आहे त्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सर्वांनी रक्तदान करावं. आपण आजकाल बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हटले की डीजे, साऊंड सिस्टीम, नाच गाणे या ठिकाणी जास्त तरुणांचा कल असतो. पण संदीप शेजवळ व त्याचे मित्र परिवारांनी हा अतिशय स्तुत्य असा वेगळा उपक्रम घेतलेला आहे. रक्तदान शिबिर हे एक सामाजिक उपक्रम आहे. मी या निमित्ताने सांगू इच्छितो की तरुणांनी सुद्धा असे वेगवेगळे उपक्रम राबवावे. अजून मी शिर्डी नगर पंचायत, शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी ग्रामस्थ यांना विनंती करतो की अशी काही स्पर्धा किंवा असं काही आयोजन करा की जेणेकरून तरुणांचं त्या ठिकाणी एकत्रीकरण झालं पाहिजे. आपण अशी एक स्पर्धा आयोजित करू जी वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा वादविवाद स्पर्धा असेल, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, तथागत डॉक्टर गौतम बुद्ध यांच्या छत्रपती शिवराय या सर्व महामानवांचे, या महापुरुषांचे विचार त्या ठिकाणी प्रत्येकाला पाच पाच ते तीन तीन मिनिटं बोलण्याची संधी त्या ठिकाणी द्यावी आणि एक स्पर्धा या ठिकाणी आयोजित करावी. मी राजमाता जिजाऊ मल्टीपर्पज मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं आवाहन करतो, शिर्डी नगर परिषद व शिर्डी ग्रामस्थ यांनी शालेय पातळीवर, कॉलेजच्या पातळीवर या ठिकाणी अशा महामानवांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवराय, तथागत गौतम बुद्ध यांच्याबद्दल वादविवाद स्पर्धा किंवा वक्तृत्व स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित करावी आणि तीन ते पाच मिनिटं प्रत्येकाला बोलण्याची त्या ठिकाणी स्पर्धा द्यावी आणि संधी द्यावी, जेणेकरून ह्या महापुरुषांचे विचार समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत झिरपतील आणि एक वेगळ्या प्रकारे बहुजन महामानवांची जयंती त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारे साजरी होईल अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय.
आज चौदा चौदा एप्रिल रोजी ज्ञानाचा अथंग महासागर डॉ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना ज सर्व अ, सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भीमनगर येथे शिर्डी संदीप भाऊ शेजवळ यांच्या एक सुंदर उपक्रम यांनी ल- राबवलेला आहे. त्या उपक्रमातून रक्तदान हा शिबिर इकडे आयोजित करण्यात आलेला आहे. या रक्तदानातून आपल्या साईबाबा संस्थांचं हॉस्पिटल तिथे अनेक गरजू पेशंट असतात, त्या ठिकाणी या रक्तदानाचा त्यांना लाभ घेता येणार आहे. कारण की अनेक वेळेस आपण व्हॉट्सअपवर पाहतो, या ब्लड ब्लड ग्रुपचा आवश्यकता आहे, या ब्लड ग्रुपची आवश्यकता आहे. त्यामुळे मी तमाम जय भीम आणि तमाम छत्रपती प्रेमी यांना आव्हान करतो की आज संदीप भाऊंनी जिथे आयोजित केलेला रक्तदान शिबिर आहे, या ठिकाणी आ- सर्वांनी एकत्र येऊन रक्तदान करावे. पुन्हा एकदा एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.